बरंच पाणी आहे, खतरनाक पाऊस चालू आहे, खतरनाक. समुद्रात पण खतरनाक पाऊस चालू आहे. फक्त बिजली नको पडायला, नाही तर बस ओम भटस्वा होऊन जाईल. <laughs> जय शिवराय मित्रांनो. तर काल रात्रीपासून देवगडमध्ये खूप मुसळधार पाऊस चालू आहे, आतासुद्धा चालू आहे. आता बारा वाजले, आजची सत्तावीस सप्टेंबर आहे. तर पाऊस सांगितलं आहे तसं महाराष्ट्रामध्ये सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पाऊस होणार आहे. तर आज आम्ही जातो आहे बीचवर. आता उन्हाळ्यात सगळेच जातात बीचवर, पण आम्ही थोडा पावसाचा एन्जॉय करण्यासाठी बीचवर जातो आहे. तर मग चला आपण निघूया मीठ मुंबरी बीचवर. तर हे इकडे देवगडचं बस स्टँड आहे आणि आपल्याला जायचं सरळ सरळ जाऊन लेफ्ट टर्न, मग आपण जाऊ मीठ मुंबरी बीचकडे. तर हे बोर्ड बघा, इकडे कुणकेश्वर पण आहे, तारामुंबरी आहे, मीठ मुंबरी आहे, पवनचक्की राईट साईडला आहे. आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन जायचं आहे. तर पाऊस कंटिन्यू चालू आहे. काल रात्री म्हणजे पर आल्यापासून पाऊस चालूच आहे जवळपास. थोडा वेळ थांबतो दुपारी वगैरे, संध्याकाळी परत स्टार्ट होतो, रात्री परत पडतो. मराठवाड्याच्या काही भागामध्ये बराच मुसळधार पाऊस झाला, पूर परिस्थिती भरपूर बेकार कंडिशन आहे. पुणे सोलापूर रोड पण बंद आहे. तर यावेळेस पावसानं कहर केला आहे महाराष्ट्रात. थोडा पाऊस कमी झाला आता. तर पावसाळ्यामध्ये समुद्राला बरंच उधाण राहते. आम्ही त्या दिवशी बघितलं होतं, समुद्राच्या लाटा खूप समोर येत होत्या. तर पावसाळ्यात शक्यतो जायला नाही पाहिजे समुद्रामध्ये. आम्ही पण नाही जाणार, बाहेरून बघू, थोडं पावसात भिजू. तर हा तो ब्रिज आहे तारामुंबरी, <clears throat> मीठ मुंबरी आणि देवगडला जोडणारा. इकडे खाडी आहे, इकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. खाडीला पाणी आहे का? भरती आहे, भरती. या खाडीला पाणी असते तेव्हा भरती असते, जेव्हा पण नसते तेव्हा ओटी होते चालू. पाऊस जोरात आहे समुद्रात. ब्रिज क्रॉस केल्यानंतर आपण येतो मीठ मुंबरी बीचकडे. आता पाऊस परत वाढला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाहीये पण पाऊस चालू आहे जोरात. बापरे, बरंच पाणी आहे पुढं, खूप पुढं आले पाणी, खतरनाक.
अरे बापरे.
एवढं पुढे येत नसते पाणी कधी.
अरे, बीचच दिसत नाहीये.
हा, बीचच गायब झाला.
अरे बापरे.
लोक आहेत तिथं बघा, मच्छी पकडत आहे ती मच्छी. बापरे, बरंच पाणी आहे. खतरनाक पाऊस चालू आहे, खतरनाक. समुद्रात पण खतरनाक पाऊस चालू आहे. इथं पार्क करू शकतो गाडी. पाऊस येते आता आतमध्ये, बंद कर. चला आता तुम्हाला बीच दाखवतो मी पावसाळ्यात कसा असतो. आ, बापरे, छत्री उघडा छत्री. लोक उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये जातात बीचवर, आम्ही पावसाळ्यात जाते. तर हा पण एक वेगळा अनुभव आहे. पाणी बरंच पुढं आलंय, पण फक्त बिजली नको पडायला, नाही तर बस ओम भटस्वा होऊन जाईल. <laughs> बराच कचरा समुद्र काय करतो, बाहेर आणून टाकतो. बघा कचराच कचरा आहे, दारूच्या बॉटल्स, प्लास्टिक. तर समुद्र काही ठेवत नाही, त्याच्या पोटामध्ये सगळं बाहेर टाकून देतो. तुम्ही केलेली घाण, माणसाने केलेली घाण सगळे बाहेर आणून टाकतो. तर हा रस्ता जातो इकडचा, हा इकडे देवगडमध्ये चाललाय आणि तिकडे मालवणला. वाव, जबरदस्त. पवन चक्क्या पण चालत आहे, फिरत आहे, म्हणजे हवा आहे. तर मित्रांनो आम्ही बराच एन्जॉय केला इथे, पण पावसात यावेळेस जायचं नाही समुद्रामध्ये. खतरनाक आहे का लाटा बघा, खूप मोठे मोठे लाटा आहेत, डायरेक्ट अंदरच उडून घेते जास्त आतमध्ये गेलं तर. बघा एवढ्या पावसात तिथं बोट आहे समुद्रात. मच्छीमार लोक एवढ्या पावसात सुद्धा मच्छीमारी करते. तर छान क्लायमेट आहे, गरमी काहीच नाही आहे, इवन थंडी पण वाजते रात्री देवगडमध्ये, म्हणजे सिंधुदुर्गमध्ये.
तर विंटर किंवा समरमध्ये तुम्ही आले ना तर तुम्हाला आतमध्ये पण जायला मिळते. आता इतकं पाणी आहे तिथं की तुम्ही पूर्ण बुडून जा जाणार. आता हे भरतीचा टाईम आहे आणि पावसाळा पण आहे, त्याच्यामुळे खूप पाणी आहे. इकडे खाडी आहे, इकडे समोर खाडी आहे. आपण त्या ब्रिजवरून आलो. तर चला मित्रांनो.